निश्चितच या जिल्ह्यात आपल्याला रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात. कृषी दिनाच्या निमित्तानं आपण शेतकरी हा जो शेतीपासून दूर गेलाय तो शेतीकडे परत वळावा असं प्रोत्साहन देण्यासाठी आपण हे कार्यक्रम घेतोय. आणि याच्यातनं जरी 10 शेतकरी जरी आपल्या शेतीकडे मूळ वळले तरी यशस्वी आपला मेळावा झाला असं होईल. देवधर सर वेगवेगळे उपक्रम, मी कुडाळ तालुक्यातलाच आहे, माझ्याजवळच त्यांचं प्रतिष्ठान आहे, म्हणजे 8-10 किलोमीटरच्या रेंजमध्ये कुडाळ तालुक्यातही असताना त्यांनी राबवलेले उपक्रम मी पाहिलेले आहेत. निवज्यासारख्या गावी प्रत्येक घरात हरियाणाची म्हस आणून तिथे दुग्धपालन केलं आहे. आणि निवजे हा गाव इतका दुर्गम आणि डोंगराळ आहे, शासकीय यंत्रणाही तिथे इझिली पोचणं शक्य नाही. अशा प्रकारचा दुर्गम गावात आज घरोघर म्हैशी हरियाणाची आणून तिथे <clears throat> दूध उत्पादन घेतलं जाते. तर गाव त्यांनी एक दत्तक घेऊन ते यशस्वी करून दाखवलं आहे. म्हणजे खेडेगावात सुद्धा हरित क्रांती होऊ शकते ते एक दाखवलेलं आहे. तसंच आपल्या करूळ गावाचं मला वाटतं आता ते पालकत्वच घेतल्यास जमा आहे, कारण 2 वर्ष मला वाटतं बायोगॅसमध्ये इथे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे शाळेलाही सहकार्य करतायत. निश्चितच या कृषी दिनाच्या निमित्ताने आपण परत कृषीकडे जे दूर गेले त्यांनी कृषीकडे वळावं. आपली जी पडीक जमीन आहे ती ओलिताखाली आणावी. ज्याला शक्य नाही त्यांनी फळझाड लागवड सारखं एकदाच लागवड केली, नंतर 5 वर्षांनी आपलं उत्पन्न सुरू होईल अशी पिकं घ्यावीत, जेणेकरून रानमाळ आपल्याला इकडे जांभवड्याकडे जर गाडीने गेलं तर रस्त्याच्या दुतर्फा उघडे माळ, बोडके माळ असे दिसत आहेत, ते कुठेतरी हरित झाले पाहिजेत. हा दृष्टिकोन शेतकऱ्यांनी ठेवावा तरच यातून आपली हरित क्रांती जी आपल्याला अपेक्षित आहे ती होऊ शकते. तर या कार्यक्रमाला आपण आवर्जून सगळे उपस्थित आहात आणि ह्याच्यातनं जे आपल्याला काही लोकांनी आपल्या चांगलं काम केलं आहे, भागपीक स्पर्धेमध्ये गुंठ्याला जर एवढं उत्पन्न मिळतंय तर त्यांचा आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आता ऊस पिकाखाली वैभववाडीतलं काही क्षेत्र येतंय, पण माझे सहकारी एक म्हणाले ते बघता फिरताना गाडीत ना की आम्ही जर कोल्हापूर पट्ट्यात जशा पद्धतीने देखभाल करतोय ऊसाची त्या पद्धतीने इकडे सिंधुदुर्गात केली किंवा वैभववाडीत करताना दिसत नाही. मग त्या प्रमाणात उत्पन्नात घट होणारच. तिकडे जे टन जेवढे पिकवतात एकरी तेवढे या शेतकऱ्याला मिळत नाही. मग नुसता ऊस करून तरी काय उपयोग आहे? जेवढे आपल्याला जे त्याची देखभाल जी आहे तेवढी जर केली तर तेवढ्याच जमिनीत आपण अधिक 10 टन उत्पन्न काढू शकतो. हे तंत्रज्ञान आपल्या कृषीचं अवगत केलं पाहिजे आणि शेती केली पाहिजे, शाश्वत शेती झाली पाहिजे. तर शेतकरी बंधूंना आवाहन करीन की कृपया शेती पड ठेवू नका. जर मनुष्यबळ नसेल तर एकदाच मॅनपॉवर वापरून म्हणजे मजूर वापरून झाडाची लागवड तरी करा आणि आपली जमीन हरित करा असं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.